शासन कसं आहे आमचं ढोलकीसारखं वाजवतं, इकडूनही आम्हाला वाजवतं आणि तिकडूनही आम्हाला वाजवतं.
यांची वेठबिगारी थांबवून तात्काळ या महाविद्यालयांना सरकारनं अनुदान दिलं पाहिजे.
काय आजचा तुम्हाला मिळणारं मानधन आहे किंवा पगार आहे आणि काय प्रमुख मागण्या आहेत?
आमचा पगार सध्या जो मिळतो आम्हाला तो अतिशय तुटपुंजा आहे आणि तो पुरत नाही आम्हाला.
कॅबिनेट बैठकीमध्ये आमच्या अनुदानाचा 100% अनुदानाचा निर्णय घेऊन आमचा संघर्ष इथं थांबवावा व आम्हाला या जाचातून मुक्त करावं. कुठंतरी या उपेक्षित घटकाला न्याय देण्याचं काम या शासनाने करावं.
नमस्कार, मी सागर अलकुंटे, Max Maharashtra च्या जनतेचा जाहीरनामामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ही जी मंडळी आहे माया मागं तुम्ही पाहता, हे सगळे प्राध्यापक मंडळी आहे, शासकीय नियुक्त असलेली मात्र विना अनुदानित ही सगळी प्राध्यापक मंडळी आहे आणि ह्यांचा जाहीरनामा काय आहे हे नेमकं आपण आज पाहणार आहोत. सर, काय सांगाल, काय नेमकं तुमच्या ह्या सगळ्या विना अनुदानित प्राध्यापकांचा ज्यांची नियुक्ती शासनानं केलेली आहे, काय जाहीरनामा आहे तुमचा?
मी डॉक्टर भाऊसाहेब झिरपे. आमच्या संघटनेच्या वतीनं ही जी सर्व मंडळी आहे, या सर्व मंडळीचे शासकीय नियमानुसार नियुक्ती महाविद्यालयामध्ये झालेली आहे. अनेक लोक गेल्या 10-15 वर्षापासून त्या ठिकाणी काम करतायत. आणि आम्ही नियुक्त असलेली जी महाविद्यालय आहेत, तर ही महाविद्यालय सरकारचं विनाअनुदानित धोरण लागू होण्यापूर्वीची महाविद्यालय आहेत आणि म्हणून अशी काही शासकीय नियुक्ती ज्यांना ज्यांना मिळाली अशा सर्व प्राध्यापकांमध्ये दोन प्रकार पडतात. एक, सरकारच्या विनाअनुदानित धोरण लागू होण्यापूर्वीचे महाविद्यालय असलेले प्राध्यापक आणि 2024 नोव्हेंबर 2001 नंतरच्या महाविद्यालयामध्ये रुजू असलेले प्राध्यापक. तर आम्ही आत्ता अशी मागणी करतो आहे की 2001 पूर्वीच्या अनुदान मान्यताप्राप्त महाविद्यालयातली जी प्राध्यापक मंडळी आहे, जी गेल्या 10-12 वर्षापासून किंवा एकंदरीत जर आपण पाहिलं 2001पासून तर 23 वर्ष आज त्यांना होत आहेत, हे विनावेतन त्या ठिकाणी वेठबिगारासारखे काम करतायत आणि म्हणून यांची वेठबिगारी थांबवून तात्काळ या महाविद्यालयांना सरकारनं अनुदान दिलं पाहिजे. आणि हे अनुदान देण्यासाठी सरकारनं अगदी कालच्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यापर्यंत 5 वेळा शासनाच्या वेगवेगळ्या समित्या आमच्या महाविद्यालयात आल्या, त्यांनी त्यांची तपासणी अहवाल सरकारकडे सुपूर्द केलेले आहेत. आत्ता जो शेवटची तपासणी आमची झालेली आहे, या तपासणीचा अहवाल राज्याचे उच्च शिक्षण संचालक यांच्याकडे सध्या आहे. तो अहवाल 24 नोव्हेंबर 2023ला मंत्रालयामध्ये उच्च शिक्षण विभागाकडे सुपूर्द करणं अपेक्षित होतं, परंतु त्याला डिले झालेला आहे. तर आम्ही पुण्यामध्ये या कार्यालयासमोर ती मागणी घेऊन बसलेलो आहोत की सदरील अहवाल तात्काळ सरकारनं सरकारी दप्तरी त्यांनी जमा करावेत आणि शासनानं कुठलाही विलंब न लावता 24 नोव्हेंबर 2001 पूर्वीच्या सर्व महाविद्यालयांना तात्काळ अनुदान देऊन या सर्व प्राध्यापकांची वेठबिगारी थांबवावी. या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची जी आर्थिक पिळवणूक होते आहे विनाअनुदान धोरण असल्यामुळं, तर ती सुद्धा थांबवावी अशी मागणी आम्ही करतोय. आणि
एकंदरीत 2001 पूर्वीच्या 24 डिसेंबर 2001 पूर्वीच्या महाविद्यालयांना जर का शासनाने अनुदान दिलं तर तुम्ही जे आहात ते पूर्ण वेळ म्हणजे पूर्ण पगारी तुम्ही प्राध्यापक म्हणून होताल. मात्र शासनाने नियुक्ती करतानाच तुमची म्हणजे कायमस्वरूपी जी आहे ती नियुक्ती केलेली, मात्र पगार जो तुम्हाला दिला जातो तो पगार कायमस्वरूपी प्राध्यापकाच्या तुलनेत मिळत नाही.
नाही मिळत.
काय आजचा तुम्हाला मिळणारं मानधन आहे किंवा पगार आहे आणि काय प्रमुख मागण्या आहेत तुमच्या?
आमचा पगार सध्या जो मिळतो आम्हाला तो अतिशय तुटपुंजा आहे आणि तो पुरत नाही आम्हाला, म्हणजे त्याच्यामध्ये महिना कडायला लागत नाही. आणि म्हणून त्यासाठी आमची एकच विनंती आहे, शासनाने लवकरात लवकर या 78 महाविद्यालयांना, Maharashtra मधले जे 78 महाविद्यालय जे 24 नोव्हेंबर 2001 पूर्वीचे आहेत, मान्यताप्राप्त आहेत, त्या सगळ्या महाविद्यालयांना शासनाने तात्काळ 100% अनुदान देऊन हा प्रश्न थांबवावा.
आत्तापर्यंत या सगळ्या संदर्भामध्ये किती वेळा आंदोलनं झाली आहेत, कुठं आंदोलनं झाली आहेत आणि किती आंदोलनांमध्ये कुठल्या राजकीय नेत्यांनी काय आपल्याला आश्वासनं दिली आणि येत्या काळामध्ये आता लोकसभेच्या विधानसभेच्या देखील निवडणुका येणार आहेत, तर या सगळ्या तुमच्या प्राध्यापकांची काय भूमिका असणार आहे?
गेल्या 2012पासून ह्या आम्ही संघटनेच्या माध्यमातून आंदोलन करत आहोत. वारंवार शासनाच्या माध्यमातून ह्या अनुदान देण्यासंदर्भातल्या तपासण्या ह्या शासन पातळीवरती राबवलेल्या आहेत. 2018, 2021, त्यापूर्वी 2014मध्ये सुद्धा तपासण्या केल्या. अलीकडच्या काळामध्ये आत्ता चंद्रकांत दादांनी जे जॉईंट डायरेक्टर आहेत, विभागीय सहसंचालक, यांना महाविद्यालयाच्या तपासण्या करून वस्तुस्थिती काय आहे त्या महाविद्यालयाचं व्हिडिओ शूटिंग घेऊन संपूर्ण अहवाल संचालक कार्यालयामध्ये पाठवण्याचे निर्देश दिले. आज अहवाल या कार्यालयामध्ये आहे. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की हे 78 महाविद्यालय जे आहेत, हे महाविद्यालय, ह्या महाविद्यालयांना कायम विनाअनुदानित धोरण लागू होत नाही. Maharashtra मध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यावेळेस 24 नोव्हेंबर 2001ला कायम विनाअनुदानित धोरण लागू झालं त्यापूर्वीची ही महाविद्यालये आहेत. Maharashtra चे शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटीलसुद्धा सभागृहामध्ये मान्य करतात की 23 वर्षापासून या प्राध्यापकांवरती अन्याय झालेला आहे. हे महाविद्यालय अनुदानाला पात्र असताना शासनाच्या निष्काळजीपणामुळं आणि शासनाच्या चुकीमुळं या लोकांवरती अन्याय झालेला आहे. या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, या लोकांना अनुदान मिळालं पाहिजे, हे एका बाजूला सभागृहामध्ये मान्य करतात आणि दुसऱ्या बाजूला वारंवार तपासण्या करून या प्राध्यापकांची एक आर्थिक आणि एक मानसिक त्रास या लोकांचा, आमचा सर्व प्राध्यापकांचा आहे. आमची विनंती आहे शासनाला की या महाविद्यालयामध्ये 2005, 2006, 4मध्ये सुद्धा जॉईन झालेले लोक इथं बऱ्याच प्राध्यापकांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. काही लोकांना आता अमरावती विभागातल्या आमच्या सहकार्याचा हृदयविकारानं मृत्यू झालेला आहे. अनेक प्राध्यापक हे सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत. माझ्या महाविद्यालयातले 2 प्राध्यापक आता सध्या आहेत की त्यांची सेवानिवृत्ती 2028मध्ये आहे. वय वर्ष 54, 56, 55 असे वय असणारे प्राध्यापक आहेत. आता जरी शासनाने या लोकांना न्याय दिला तरी अवघी 5, 6, 7 वर्षेच त्यांना सेवा सापडती. आमची विनंती आहे संघटनेच्या माध्यमातून की हा प्रश्न लवकर निकाली लावावा आणि आमचा हा संघर्षाचा प्रवास थांबवावा.
राज्य शासनाने आमचा विषय जो आहे तो लवकर निकाली लावावा आणि आमचा संघर्ष संपवावा अशी सगळी मागणी हे जे आंदोलनकर्ते आहेत किंवा हे सगळे प्राध्यापक आहेत हे करत असताना कुठेतरी असं तुम्हाला वाटत नाही आहे का की आता दुसऱ्या ठिकाणी म्हणजे 2005 नंतर किंवा 12 नंतर देखील काही ठिकाणी प्राध्यापक भरती झाली काही प्रमाणामध्ये, मात्र तिथं तुम्ही अप्लाय करू शकत होता, तिथं का नाही अप्लाय केलं? या सगळ्या संदर्भामध्ये शासकीय पेचात कसे तुम्ही हे प्राध्यापक अडकलेले आहात?
2001 पूर्वीच्या महाविद्यालयात आमची नेमणूक झालेली आहे. आमची नेमणूक होत असताना आम्ही शासनाचे पूर्ण क्रायटेरिया पूर्ण केलेले. आमची नेमणूक हे विद्यापीठाच्या कमिटी थ्रू झालेली आहे. आम्हाला विद्यापीठाचे अप्रुव्हल आहे. जॉईंट डायरेक्टर, विद्यापीठ, शासन स्तरावरती प्रत्येक ठिकाणी आमच्या नावाची नोंद आहे. आम्ही आजही अधिकृत सर्व्हिसमध्ये आहोत. फरक फक्त एवढाच आहे की आम्ही विनाअनुदानित कॉलेजला आहोत, जे तांत्रिक त्रुटीमुळे आहे, त्यामुळे आम्हाला शासनाचा पगार मिळत नाही आहे. जर आम्ही आज दुसऱ्या महाविद्यालयात जाण्याचा जर विचार करत असोल तर मागच्या काळामध्ये जी आमची 10-10, 15-15 वर्ष सर्व्हिस झालेली आहे तिचं काय करणार, त्याचा मोबदला आम्हाला कशा पद्धतीने मिळणार? आणि नवीन ठिकाणी जायचं असेल तर आमचं सेवा सातत्य शासन कशा पद्धतीने पकडणार? आणि आम्ही अनुदानासाठी पूर्णपणे पात्र असताना शासनाने आमची 5 वेळेस तपासणी केलेली आहे. म्हणजे जर आम्ही नवीन भरतीमध्ये जाण्याचा प्रयत्न करायचा किंवा विचार करायचा तर कुठंतरी शासन एक स्तरावर एक तपासणी लावतं आणि आम्हाला अनुदान मिळणार ही आशा परत आमच्या मनामध्ये पल्लवित करतं. अशा वेळेस आम्ही काय करायचं, आमची मागची सर्व्हिस कसे काउंट करणार? तर ह्या पेचामुळं आम्ही अडकल्यामुळे शासन कसं आहे आमचं ढोलकीसारखं वाजवतं, इकडूनही आम्हाला वाजवतं आणि तिकडूनही आम्हाला वाजवतं. म्हणजे आमच्यासमोर पर्याय फक्त ह्या महाविद्यालयांना अनुदान मिळवणे आणि त्यासाठी आंदोलनाचा संघर्ष करणे एवढाच एक शासनाने ठेवलेला आहे. तरी तुमच्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर जी आमची तपासणी प्रक्रिया केलेली आहे तिला कुठंतरी एक अंतिम स्वरूप द्यावं. कॅबिनेट बैठकीमध्ये आमच्या अनुदानाचा 100% अनुदानाचा निर्णय घेऊन आमचा संघर्ष इथं थांबवावा व आम्हाला या जाचातून मुक्त करावं. कुठंतरी या उपेक्षित घटकाला न्याय देण्याचं काम या शासनाने करावं ही विनंती.
शासन जे आहे मृदुंगाप्रमाणे दोन्ही बाजूने जे आहे आम्हाला वाजवण्याचं काम करते. एका ठिकाणी शासकीय भरती म्हणून आम्हाला त्या ठिकाणी जॉईन करून घेतलं, त्याच्यामुळे आम्हाला दुसरीकडे अप्लाय करता येत नाही. या सगळ्या भावना हे व्यक्त करत असताना शासन मृदुंगाप्रमाणे दोन्ही साईडनं आपल्याला वाजवते. एक महिला म्हणून अशा वेळेस या सगळ्या पेचात आपण देखील भरडल्या जातात, काय भावना आहे?
Maharashtra राज्य कृती समितीच्या वतीने 24 नोव्हेंबर 2001 पूर्वीच्या विनाअनुदानित 78 महाविद्यालयाचा जो हा 100% अनुदानाचा लढा आहे, तर तो फक्त आमच्या अस्तित्वाचा नसून तर आम्ही सर्व प्राध्यापक उच्च शिक्षित आहोत आणि भावी पिढीचं भवितव्य घडवण्याचं पवित्र असं काम करतो. पण आजची परिस्थिती जर बघितली तर आमचं सर्वांचं भवितव्य धोक्यात आलेलं आहे, कारण बरेचसे उच्च शिक्षित प्राध्यापक PhD वगैरे झालेले आहेत, परंतु ते हे ज्ञानदानाचं पवित्र काम करत असताना सुद्धा त्यांना वेठबिगारीसारखं काम करावं लागतं. आणि जे आमचं आझाद मैदान या ठिकाणी 295 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे आणि जे तपासण्या झाल्या त्या ज्या फाईल्स आहेत त्या फाईल्स इथून पुढे फॉरवर्ड करण्यासाठी आम्ही गेली 10 दिवसांपासून ऊन, वारा, पाऊस, थंडी हे सगळं सोसून काही महिला प्राध्यापक आहेत की आपले लहान लेकरं आहेत, कुटुंब आहे, प्रपंच आहे, ते सोडून इथे बसलेले आहेत. आमच्यापैकी बरेचसे जे लोक आहेत तर ते आजारी पडलेले आहेत. तर सरकारला माझी एवढीच कळकळीची विनंती आहे की एक मानवतेच्या दृष्टिकोनातून आम्हाला न्याय द्यावा आणि लवकरात लवकर जे नेहमी आम्हाला आश्वासन देतात तर त्या गोष्टी न करता लवकरात लवकर जो आमचा हक्क आहे तर तो हक्क आम्हाला मिळावा एवढीच शासनाला विनंती करते.
प्राध्यापक असताना देखील शासकीय धोरणांमुळे आमच्यावर वेठबिगारीसारखी जी आहे परिस्थिती उद्भवलेली आहे. येत्या काळामध्ये आता म्हणजे काही दिवसातच लोकसभेच्या निवडणुका येतात आहे आणि त्याच्यानंतर लगेच विधानसभेच्या देखील निवडणुका लागतील. या सगळ्या राजकीय पार्श्वभूमीवर आपण काय भूमिका घ्याल? कारण का गेल्या अनेक वर्षांपासून ही तुमची मागणी जी आहे ती प्रलंबित आहे. याच्यामध्ये अनेक वेळा सरकार आली, सरकार बदलली, तरी देखील तुमची मागणी जी आहे जैसी थी तशीच राहिलेली आहे. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये आपण काय भूमिका घ्याल?
सध्या हे जे सरकार आहे Maharashtra तलं, हे सर्वसमावेशक सर्वपक्षीय सरकार आहे आणि त्यामुळं सर्वपक्षीय इन्व्हॉल्व असल्यामुळं यात जनतेच्यासुद्धा त्यांच्याकडनं अपेक्षा वाढत जात आहे. परंतु यांनी आमचा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. काही आगामी कॅबिनेटमध्ये हा विषय चर्चेला घेतला जाईल अशी सध्या आम्हाला अपेक्षा आहे. आणि जर आमचा प्रश्न सोडला तर आम्ही सरकार या लोकांच्या सोबत राहू. जर प्रश्न नाही सोडला, ज्यांनी आम्हाला जर उपेक्षित ठेवलं तर मग आम्ही आमच्या पातळीवर मतदार म्हणून एक सुज्ञ नागरिक आहोत. आम्ही शेवटी बुद्धिजीवी लोक आहोत, प्राध्यापक आहोत, आम्ही अनेक विद्यार्थ्यांना घडवतो. तर त्या पद्धतीनं एक नागरिक, जबाबदार नागरिक म्हणून आम्ही आमची भूमिका नक्कीच निभावणार आहोत, यात काही कुठलीही शंका नाही.
गेल्या अधिवेशनांमध्ये देखील तुम्ही हा जो विषय आहे तो मांडत होता सातत्यानं, तरी देखील आत्तापर्यंत ह्या विषयावर तोडगा निघालेला नाही. आणि भविष्यात जर का म्हणजे लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल याचा कार्यकाळ पूर्ण होण्याच्या अगोदर जर का तुमचा हा विषय जो आहे तो निकाली नाही लागला तर काय भूमिका असणार?
तर येणाऱ्या आगामी काळामध्ये जर आमचा हा विषय निकाली निघाला नाही तर एक सुज्ञ मतदार म्हणून आम्ही आमची भूमिका तर निभावूच, पण तुम्ही कुठेतरी एक सुशिक्षित आणि विध्वंसक प्रवृत्तीला जन्म घालाल का शासन म्हणून, याला तुम्ही जबाबदार असाल, हे मात्र तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. परंतु आम्ही एक सुज्ञ विद्यार्थी, सुज्ञ नागरिक घडवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु जर आम्हाला शासनाकडून न्याय मिळणार नसेल तर आम्ही काय करायचं? आमच्यातील कित्येकांनी आत्महत्या केलेल्या आहेत. मागे ज्या तपासण्या झालेल्या प्रत्येक तपासणीनंतर एक आश्वासक भूमिका असायची की ह्या तपासणीनंतर ह्या महाविद्यालयांना अनुदान मिळेल, परंतु शासन बदलतं, सरकार बदलतं आणि परत परत आमचा प्रश्न प्रलंबित राहतो. अशा वेळेस आमच्या महाविद्यालयातील एका व्यक्तीने आत्महत्या केली. अशीच परिस्थिती Maharashtra तील बऱ्याचशा महाविद्यालयात आहे. जर आत्महत्या करण्या इतकं टोकाचं पाऊल आम्ही उचलू शकतो तर आम्ही किती उपेक्षित घटक आहोत याचाही तुम्ही विचार करा. मग याला जबाबदार कोण? याला तर शासनच जबाबदार असणार आहे. तर शासनाने ही वेळ आमच्यावर आणू नये की जेणेकरून आम्ही एक उच्च शिक्षित प्राध्यापक असताना सुद्धा चुकीचा विचार करायला आम्हाला शासनाने भाग पाडू नये, एवढी शासनाला कळकळीची विनंती.
उच्च शिक्षित प्राध्यापक असताना शासनाने आम्हाला चुकीचा विचार करण्यासाठी भाग पाडू नये. एका ठिकाणी ह्या सगळ्या प्राध्यापकांना शासकीय ध्येय धोरणाच्या अंतर्गत येऊन त्यांची भरती करून घेतली, मात्र त्यांना जो अनुदानित घटकांमध्ये त्यांचा समावेश करण्यात यायला पाहिजे होता तो समावेश त्या ठिकाणी करण्यात आलेला नाही. त्याच्यामुळे वेठबिगारीची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीप्रमाणे ही परिस्थिती या सगळ्यांवर निर्माण झालेली आहे, असा सगळा जो आरोप आहे या सगळ्या प्राध्यापकांकडून होतोय. लवकरात लवकर यांना शासकीय सेवेमध्ये रुजू असताना त्यांच्या महाविद्यालयांना अनुदान देऊन पूर्ण वेळ ज्या पद्धतीने प्राध्यापकांना पगार दिला जातो त्याच पद्धतीचा पगार आम्हाला देखील देण्यात यावा. शासकीय डावपेचांमध्ये अडकलेल्या या सगळ्या प्राध्यापकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या म्हणजे मृदुंगसारखं दोन्ही बाजूनी वाजवण्याचं काम जे आहे ते शासन करतं. हे लवकरात लवकर शासनाने थांबवावं अशी प्रमुख जी मागणी आहे ही मागणी या सगळ्या प्राध्यापकांना केलेली आहे. उच्च शिक्षित हे सगळे प्राध्यापक आहेत, काहींच्या PhD झालेले आहेत तर काही प्राध्यापकांकडे विद्यार्थी PhD करत आहेत. अशा प्राध्यापकांकडे अशी वेळ यावी हे खरं तर दुर्दैवी आहे. येत्या काळात शासन ह्या सगळ्या प्राध्यापकांच्या संदर्भामध्ये काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मॅक्स Maharashtra साठी मी सागर अलकुंटे, पुणे.